लिची सिल्क मध्ये एकदम मस्त असा पॅटर्न आहे. प्राइस तुम्हाला गेस करायची आहे. एकदम सुंदर अशी ही ब्रॉकेट मध्ये पिकॉक पिकॉक बॉर्डर मध्ये येईल. बघू शकता लिची सिल्क आहे आणि एकदम सॉफ्ट असा फॅब्रिक येईल. कॉपर जरी मध्ये पूर्ण विविंग आहे आणि पूर्ण ऑल ओव्हर त्याला चक्री बुट्टा दिलाय. तर बघू शकता एकदम सुंदर आणि मस्त पॅटर्न आहे. ब्रॉकेट मध्ये ऑल ओव्हर पूर्ण Butti येणार आहे त्याला चक्री Butti मध्ये. आणि सगळ्यात मस्त ब्लाऊज बघू शकता, ब्रॉकेटचा ब्लाऊज आहे. एकदम सुंदर असं ब्रॉकेटचा ब्लाऊज आहे त्यावर आणि त्याला बॉर्डर दिली आहे पिकॉक आणि लोटसची डिझाईन आहे बॉर्डरला पूर्ण. आणि कलर तर बघू शकता एकदम मस्त मस्त असे कलर आहे यामध्ये. तर लवकरात लवकर प्राइस गेस करा. नेक्स्ट आहे हा Paithani कलर. वाव, एकदम मस्त असं दिसतोय. मला कमेंट करा कोणता कलर मी ओपन करू. हा आहे रेड कलर आणि पूर्ण ऑल ओव्हर त्याला कॉपरच्या बुट्ट्या दिल्या. आणि एक खास बात म्हणजे याला ब्रॉकेटचा ब्लाऊज आहे. बघू शकता एकदम सुंदर असं हे ब्रॉकेटचं ब्लाऊज आणि मस्त ब्लाऊजला अशी बॉर्डर दिली आहे.